maharashtra तल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी पुन्हा एकदा सावरकरांच्या मुद्द्यावरनं वाद पेटताना दिसणार आहे. एकीकडे maharashtra चे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते Sushilkumar Shinde यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर त्यांच्या एका पुस्तकामधून स्तुतीसुमनं उधळलेली आहेत, तर दुसरीकडे कर्नाटकातल्या काँग्रेस नेत्याने सावरकरांवर वादग्रस्त विधान केलेलं आहे. पाहूयात.
सुशीलकुमार शिंदेंकडून सावरकरांचं कौतुक. शिंदेंच्या सावरकर कौतुकामुळे काँग्रेसची कोंडी. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा सावरकर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं कौतुक केलं आहे. आपल्या राजकीय आणि सामाजिक अनुभवांच्या आठवणींवर आधारित Five Decades in Politics हे आत्मचरित्र सुशीलकुमार शिंदेने लिहिलं आहे. त्यात राजकारणातल्या अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला आहे. याच पुस्तकात सुशीलकुमार शिंदेंनी सावरकरांवर स्तुती सुमनांची उधळण केली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल माझ्या मनात उच्च कोटीचा आदर आहे. मी स्वतः मागासवर्गीय समाजातून येत असल्याने सावरकर यांनी अस्पृश्यता आणि जातीयवाद संपवण्यासाठी केलेले प्रयत्न मला चांगले माहिती आहेत. हे प्रयत्न माझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. सावरकरांबद्दल बोलताना या मुद्द्यांकडे लक्ष न देता हिंदुत्ववादी विचारसरणीवर इतका भर का दिला जातो? सावरकरांबद्दल बोलताना त्यांच्या विज्ञानवादी विचारावर आपण का बोलत नाही, असा सवालही शिंदेंनी केलाय. दलितांच्या उद्धाराचा मुद्दा घेऊन सावरकरांनी आयुष्यभर काम केलं. सावरकरांबद्दल संकुचित विचार हे काँग्रेस समोरचं आव्हान आहे. काँग्रेस पक्षात जवळपास 50 वर्ष काम केल्यानंतर मला असं वाटतं की काँग्रेसच्या विचारसरणीत सुधारणा घडवून आणण्याची गरज आहे, असं सुशीलकुमार शिंदेंनी या पुस्तकात म्हटलंय. एकीकडे सुशीलकुमार शिंदेंनी सावरकरांचं कौतुक केलं आहे, तर दुसरीकडे कर्नाटकातील काँग्रेस नेते आणि मंत्री दिनेश गुंडूराव यांनी सावरकरांवर केलेल्या विधानामुळे खळबळ माजली आहे.
सावरकर ಅವರು ಮಾಂಸ ತಿಂತಾ ಇದ್ರು, ಚಿತ್ಪಾವನ್ ಬ್ರಾಹ್ಮಣ, but he was a non veg eater and he was not against cow slaughter. ಅವ್ರು ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದು ಆ ವಿಚಾರದ ಬಗ್ಗೆ ಅವರು ಮಾಡರ್ನಿಸ್ಟೇ.
काँग्रेस नेते Rahul Gandhi ंनी सतत सावरकरांचा उल्लेख माफीवीर असा केला आहे. काँग्रेसची सावरकरांबद्दल विरोधाची स्पष्ट भूमिका असताना सुशीलकुमार शिंदेंनी स्तुती सुमनं उधळल्यानं काँग्रेस पक्षाची चांगलीच अडचण झाली आहे. काँग्रेस आणि सावरकरांचा वाद काही नवीन नाही. अंदमान निकोबारला असताना काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांच्याकडून सावरकरांचे नेमप्लेट हटवण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशावर शिवसेनेनं मणिशंकर अय्यर यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं होतं. माफीवीर तसंच पेन्शनवीर म्हणत Rahul Gandhi ंनी सावरकरांवर वारंवार टीका केली आहे.
26 मार्च 2023च्या मालेगावच्या सभेत उद्धव ठाकरेंनी सावरकरांच्या मुद्द्यावरून Rahul Gandhi ना सुनावलं होतं. काँग्रेस शिवसेना आघाडीनंतर सावरकरांच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंची चांगलीच कोंडी झालेली पाहायला मिळाली होती. सावरकरांवरून भाजप आणि काँग्रेसमध्ये नेहमी संघर्ष राहिला आहे. भाजप आणि काँग्रेसमध्ये सावरकरांच्या मुद्द्यावरून टोकाचं राजकारण रंगतं. आताही निवडणुकीच्या आधी maharashtra त पुन्हा एकदा सावरकरांच्या मुद्द्यावरून वाद पेटताना दिसणार आहे. मात्र त्याचवेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sushilkumar शिंदेंनी आपल्या आत्मचरित्रात सावरकरांचं कौतुक केल्यानं काँग्रेसची कोंडी झाल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.